नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींच्या हस्ते मार्गपाटीचे अनावरण. गाव जोपर्यंत राहील तोपर्यंत नाव राहील, असे प्रतिपादन प्रभाकर म्हात्रे हरिओम यांनी केले. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय जयप्रकाश ठाकूर यांच्या दीव गावातील रस्त्याला कै जयप्रकाश ठाकूर मार्ग असे नामकरण फलकाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. त्यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जोपर्यंत गाव राहील तोपर्यंत जयप्रकाश काकांचा नाव राहील, कारण या दीव गावासाठी सरपंच असताना जो काही कार्य केला आहे तो कार्य आज जेवढ्या व्यक्तींनी अधोरेखित केले आहे त्यावरून निश्चितच सर्वश्रेष्ठ कार्य आहे. मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यामध्ये काकांचे मोलाचे योगदान आहे. जी काही जिल्हा परिषदेच्या प्रचाराची नाव होती त्या नावेचा खऱ्या अर्थाने तांडेल नावाडी हे जयप्रकाश ठाकूर काका होते. त्यांच्या मुसद्दीगिरीमुळे मला विजय संपादन करण्यास फारसे अडथळे आले नाहीत. अशा या मुसद्दी माणसाचे नाव गावातील एका रस्त्याला देऊन दीव ग्रामस्थांनी त्यांच्या कार्याचा गौरवच केला आहे असे सांगितले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू सटू मानकर, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम, उपसभापती नितीन पाटील, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, जिल्हा युवा मोर्चाचे चिटणीस प्रवीण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य काशीनाथ पाटील, सुधीर पाटील, संदेश ठाकूर, डॉक्टर परशुराम ठाकूर, शेवंती परशुराम ठाकूर, उपसरपंच सचिन पाटील, बोरझे माजी सरपंच विजय ठाकूर, अंतोरा सरपंच अमित पाटील, नगरसेवक संतोष पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रफुल्ल म्हात्रे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विवेक म्हात्रे, चंद्रकांत पाटील आदींसह मोठ्या संख्येने जयप्रकाश ठाकूर यांचे अनुयायी उपस्थित होते. सदरील रस्त्याला नाव देण्याची सर्वस्वी कल्पना व कार्यक्रमाची जबाबदारी माजी सरपंच विवेक म्हात्रे यांची होती. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.